नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये ना सध्या रात्रीस खेळ चालेला फार महत्व आहे. एखादं सरकार पाडायचं असेल तरीही रात्रीस खेळ चाले, सरकार बनवायचं असेल तरीही रात्रीस खेळ चाले आणि निवडणुकीचा निकाल सुद्धा रात्रीस खेळ चाले अशा पद्धतीनेच लागतो. म्हणजे कालच बेस्ट पतपेढीची निवडणूक झाली, सगळी निवडणूक पार पडली, नंतर लगेच मतमोजणी झाली आणि मतमोजणीचा निकाल सुद्धा मध्यरात्री लागला. म्हणजे रात्रीस खेळ चालेची जी ही परंपरा आहे ही सुद्धा कुठेही खंडित झाली नाही. आता मुख्य मुद्द्यावर येतो, ते म्हणजे या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच दोन ठाकरे बंधूंचं पॅनल जे आहे, उत्कर्ष पॅनल, हे या निवडणुकीमध्ये उतरलेलं होतं. त्यामुळे बेस्टच्या या निवडणुकीकडे अवघ्या मुंबईकरांचं लक्ष लागलेलं होतं. ते दोन्ही अर्थाने, एक तर दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि ते बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिलं पाऊल त्यांनी युतीसाठीचं टाकलेलं आहे, म्हणूनही याच्याकडे लक्ष होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेस्ट पेटी पतपेढीची जी निवडणूक आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची ही लिटमस टेस्ट असल्याचं बोललं जातं. त्यामुळे सगळ्या अर्थाने ही निवडणूक किंवा पतपेढीचा हा जो निकाल आता आलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे. आता निकाल काय सांगतोय, तर या बेस्ट पतपेढीचा जो निकाल लागलेला आहे हा निकाल ठाकरे बंधूंना धक्का देणारा निकाल आहे. म्हणजे थोडक्यात ठाकरे बंधूंचं जे उत्कर्ष पॅनल आहे या उत्कर्ष पॅनलला एकवीस जागांपैकी एक सुद्धा जागा मिळाली नाही, म्हणजे भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. आणि म्हणून मला आश्चर्य वाटलं आणि म्हणून मी असं म्हटलं की रात्रीस खेळ चालेची ही जी काही परंपरा आहे ही मात्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गूढ जे आहे ते वाढवत चाललेली आहे. आता हे बघा, शेवटी असं आहे ना, निकाल तर लागलेला आहे आणि तो निकाल भाजपच्या बाजूनं किंवा शशांक राव जे आहेत त्यांच्या पॅनलच्या बाजूनं गेलेला आहे. शशांक राव हे सध्या भाजपच्या जवळ आहेत, त्यामुळे बस्ट पेड पतपेढीतला जो निकाल आहे तो भाजपचा विजय मानला जातो आहे. पण शेवटी आपण म्हणूयात ना, जो जीता वही सिकंदर. जरी जो जो जीता वही सिकंदर असलं तरी जो जीता वो कैसे जीता हे पण आपल्याला बघावं लागणार आहे ना. कारण एक लक्षात घ्या, एकूण कालच्या या सगळ्या बेस्ट पतपेढीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये पंधरा हजार जवळपास जे बेस्ट कर्मचारी आहेत, जे सदस्य आहेत की ज्यांनी काल मतदान करणं अपेक्षित होतं, त्यातल्या माझ्या मते बारा हजार सहाशे समथिंग लोकांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे पंच्याऐंशी टक्के मतदान या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने झालेलं आहे. आता मतदान झाल्यानंतर मतमोजणी सुरू झाली. ही मतमोजणी सुरू झालीच रात्री नऊ वाजता. आता इतक्या उशीर का? एकतर मुळामध्ये काल मुंबईमध्ये प्रचंड पाऊस होता. प्रचंड म्हणजे मुंबई ठप्प झालेली होती. हे एक कारण निश्चित आपण मानायला हरकत नाही. याचे निकाल आले ते मध्यरात्री, मग बारा एक नंतर उलटून गेल्यानंतर हे निकाल आले. काल रात्री आमच्या एकूणच ग्रुपवर एक ट्विट आलं आणि ते ट्विट असं होतं की काल वडाळ्याचं जिथे हे सगळं मतमोजणी होत होती तिथे आजूबाजूला सगळे बॅनर शिवसेना ठाकरे गटानी मनसेनी बॅनर लावले होते की विजयोत्सवाचे हे बॅनर्स होते. त्यांना असं कळलं होतं की बाबा रे आपला विजय आता निश्चित आहे, परंतु मध्यरात्रीनंतर झालं सगळं उलटं. एकही उत्कर्ष पॅनलचा जो उमेदवार आहे तो निवडून आलेला नाही, म्हणजे थोडक्यात ठाकरे बंधूंना भोपळा फोडता आलेला नाही अशी चर्चा आहे. आता ही चर्चा सुरू व्हायला स्वाभाविक आहे. या चर्चेला बळ देणारे दोन ट्विट्स आहेत, ते ट्विट सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे दोन ट्विट कोणाचे आहेत? तर एक आहे केशव उपाध्ये. केशव उपाध्ये आहेत हे भाजपचे प्रवक्ते आहेत. केशव उपाध्यांनी काय ट्विट केलं आहे तर केशव उपाध्ये म्हणतात की एकी एकाकडे गमवण्यासारखं काही नाहीये आणि दुसऱ्याकडे कमवण्यासारखं काही नाहीये. आता अशी ट्विट येणारच आहे आणि या ट्विटचं स्वागत करावंच लागणार आहे. याच्या पाठोपाठ दुसरं ट्विट आलं ते prasadlad. आता prasadlad असतील, प्रवीण दरेकर असतील, नितेश राणे असतील, यांनी अक्षरशः गुडघ्याला पॅड बांधून बेस्टच्या या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये स्वतःला झोकून दिलं होतं, कारण काही झालं तरी विजयश्री आपल्याकडे खेचायचीच. दोन बंधू जर का समजा या याच्यामध्ये त्यांचं पॅनल निवडून आलं असतं तर दोन बंधू एकत्र आले तर काय होऊ शकतं, कसा विजय प्राप्त होऊ शकतो हे अवघ्या महाराष्ट्राने मुंबईने बघितलं असतं. आणि भाजप त्या बाबतीमध्ये अत्यंत सतर्क होता. तिघं तिघं जण, चौघं चौघं जण मैदानामध्ये उतरवलेले होते. त्याकडून तिथून शशांक राव जे आहेत, शशांक राव आणि ह्या सगळ्यांचं मिळून एक समृद्धी पॅनल होतं. आता थोडक्यात थोडंसं शशांक रावांच्या बद्दलही आपण सांगूया. शशांक राव यांचे वडील म्हणजे sharadrao. sharadrao म्हणजे ही जी काही बेस्ट जी सगळी पतसंस्था आहे, बेस्ट ही जी संस्था आहे, ही सुरू करण्यापासून शरदरावांचं याच्यामध्ये एक जे योगदान आपल्याला माहिती आहे.
आणि तेव्हापासून sharadraवांचं जे पॅनल आहे ते बेस्टच्या पतपेढीच्या या निवडणुकीमध्ये कायमच निवडून आलेलं आहे, जिंकत राहिलेलं आहे. मागचे नऊ वर्ष या पतपेढीवर निर्विवादपणे ठाकरे गटाच्या शिवसेनेचं वर्चस्व होतं. आता हे सगळे मुद्दे लक्षात घेऊ आपण. ओके, आता शशांकराव जे आहेत, हे शशांकराव म्हणजे आता हा जो सगळा विजय आहे, आता मुळामध्ये आधी हे सांगूयात आपण की शशांकराव यांच्या यांची जी संघटना आहे या संघटनेला किती मतं मिळाली, तर या संघटनेला चौदा मतं मिळाली. आणि prasadlad जे आहेत, दरेकर लाड यांच्या ज्या संघटना आहेत यांना किती मतं मिळाली, तर यांना सात मतं मिळाली. आता prasadlad यांची ही जी त्यातली संघटना आहे ही संघटना अवघे तीन ते चार वर्ष झाली आहेत, या ही संघटना सुरू झाली आहे. म्हणजे अवघ्या चार वर्षामध्ये सात जागा prasadlad यांनी निवडून आणलेल्या आहेत आणि शशांकराव यांच्या संघटनेला चौदा जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे आपण याचंही विश्लेषण नंतर करूयात. शशांक रावांना सुद्धा ही धोक्याची घंटा कशी आहे हेही आपण बघूयात. पण आता आपल्याला मूळ मुद्द्यावर यायचं आहे. मी तुम्हाला दोन आकडे तर सांगितले, चौदा आणि सात. किती मतदान झालं हेही मी तुम्हाला आकडा सांगितला, बारा हजार सहाशे. आता आपल्याला बघायचंय की दोन बंधू या निवडणुकीमध्ये एकत्र आलेले असताना पराभव का झाला, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आता गेल्या दोन आठवड्याभरामधल्या जर आपण बातम्या बघितलेल्या असतील तर मनसेकडनं हा आरोप करण्यात आलेला होता की या निवडणुकीसाठी पैशांचं वाटप होत आहे. आता ही गोष्ट बळ देणारी ठरू शकते का ते मी तुम्हाला पुढे सांगतो. दुसरी गोष्ट, या निवडणुकीचा निकाल हा मध्यरात्री नंतर हाती आलेला आहे. मध्यरात्रच का उजाडते, काय होतं, हे एक सगळं गौड बंगाल आहे, याच्यावर आता आपण जास्त भाष्य करू करू शकत नाही. तिसरी गोष्ट, हे मतदान प्रक्रिया जी आहे ती संपूर्णतः बॅलेट पेपरवर झालेली आहे. मग हे सगळं असताना दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले असताना त्यांचा करिश्मा का नाही चालला, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता हा प्रश्न उपस्थित होत असताना तिकडचे जे बेस्टचे कर्मचारी आहेत, जे मतदार आहेत, जे सदस्य आहेत, त्यांनी जी काही त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की गेली नऊ वर्ष ठाकरे गटाच्या शिवसेनेची एक निर्विवाद सत्ता आहे, परंतु शिवसेनेचं कधीही या पतसंस्थेकडे, यांच्या मॅनेजमेंटकडे लक्ष गेलेलं नाहीये. वाऱ्यावर जशा पद्धतीने कारभार चालतो तशा पद्धतीने या पतसंस्थेचा कारभार सुरू होता. यातले कर्मचारी जे आहेत, बेस्टचे कर्मचारी जे आहेत, जे सदस्य आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे या पतसंस्थेच्या मॅनेजमेंटकडनं लक्ष दिलं जात नव्हतं. वारंवार या बाबतीमध्ये टीका होत होत्या, परंतु ठाकरेंचं याच्याकडे लक्ष नव्हतं. अशा पद्धतीची एक म्हणजे कर्मचाऱ्यांच्याच या सगळ्या प्रतिक्रिया आहेत, त्यामुळे या प्रतिक्रियांचा आदर हा निश्चित केला पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट जी मनामध्ये येते ती गोष्ट अशी आहे की नऊ वर्ष जेव्हा एखाद्या पतसंस्थेवर एखाद्या पॅनलची सत्ता असते, मी अगदी मान्य करायला हे तयार आहे की ज्याला आपण म्हणतो ना की सातत्याने नऊ वर्ष जेव्हा असते तेव्हा त्यांच्या विरोधातला एक सूर हा उमटत असतो, तो उमटायलाही पाहिजे. सगळंच काही गोडगोड असू शकत नाही, काही तक्रारी असणार आहेत, काही खतखत असणार आहे. हे सगळं जरी आपण गृहीत धरलं, अगदी दोन बंधू एकत्र आलेले असताना ही हार झाली हीही आपण गृहीत धरली, तरीही दोन बंधू एकत्र असताना ठाकरेंची शिवसेना तब्बल नऊ वर्ष पतपेढीवर त्यांचं पॅनल असताना भोपळा सुद्धा फुटू नये याचं मात्र खूप आश्चर्य वाटतं. आता ते काय आहे, त्याचं का आश्चर्य वाटतं हे तुम्हीच खरं तर कमेंट बॉक्समधनं आम्हाला सांगायचं आहे. आता दुसरीकडे आपण वळूयात की शशांकराव यांच्या पॅनलला चौदा जागा मिळाल्यात आणि prasadlad यांच्या पॅनलला सात जागा मिळालेल्या आहेत. शशांकराव यांचं पॅनल हे सगळ्यात जुनं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं त्यांच्या वडिलांच्या पासून, शरदरावांपासून, तरीही ते चौदा जागांवर आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, प्रसाद लाडांचं जे काही पॅनल आहे, प्रसाद लाडांची जी संघटना आहे ती तीन चार वर्षापूर्वी अवघी आणि तिने सात जागा मिळवलेल्या आहेत. म्हणजे आता भाजप काय रणनीती आहे ती समजून घ्या. मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये ज्या ज्या पद्धतीच्या संघटना येतात, संस्था येतात, या संस्थांवर भाजप आपली पकड तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये हा जो विजय आहे बेस्ट पतपेढीचा, हा त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा मानला जातोय. आणि ठाकरे गटानं आपलं जे वर्चस्व होतं ते याच्यातनं गमावलेलं आहे. यातनं एकच गोष्ट असं मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे दोन ठाकरे बंधूंना असं वाट, हे बघा, राज ठाकरे हे तर अगदी नव्यानेच या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरलेले, त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये बोलता येणार नाही. परंतु उद्धव ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर असं वाटत असेल की दोन ठाकरे एकत्र आल्याने या महाराष्ट्रामध्ये करिश्मा होईल, या मुंबईमध्ये करिश्मा होईल, किंवा ज्या ज्या निवडणुका लढल्या जातील त्या निवडणुकांवर दोन ठाकरेंची छाप असेल, तर तसं होणार नाही, हे या निकालातनं सिद्ध होतंय. याचा अर्थ दोन ठाकरे बंधूंना केवळ ठाकरे ब्रँड म्हणून तो आपलं नाणं वाजणारच आहे असं गृहीत धरून चालणार नाही, तर त्यासाठी काम करावं लागणार आहे.
मग त्या छोट्या संस्था असू देत, पतपेढीसारखी संस्था असू देत किंवा आता मुंबई महापालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे, केवळ दोन ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून आपण निवडणूक जिंकू अशा भ्रमात जर ते राहिले तर मात्र भ्रमनिरास होण्याची दाट शक्यता आहे आणि ती शक्यता बेस्टच्या या पतसंस्थेच्या निवडणुकीतनं समोर आलेली आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही जरूर कळवा आमच्या कमेंट बॉक्समधनं आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि जर आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.